पारनेर इथून आलेलो आहे. तर मी साखर कारखान्यावर काम करीत असतो. जवळजवळ माझी बेचाळीस वर्षाची सर्व्हिस झालेली आहे. तर काम करत असताना मला गुडघ्याला मार लागला होता. टाकीमध्ये काम चालू असताना गुडघ्याला मार लागला आणि माझा गुडघा सुजायचा, वसरायचा, सुजायचा, वसरायचा, चालायला प्रॉब्लेम व्हायचा. मी खूप दवाखाना केला. डॉक्टर म्हणे ऑपरेशन करावं लागेल, तुम्हाला सोनोग्राफी करा, प्लॅस्टर करावं लागेल. मी जवळजवळ साठ ते सत्तर हजार रुपये खर्च केला गुडघ्यासाठी. मी जवळजवळ सहा महिने दवाखाना केला, पण सहा महिने दवाखाना करून मला काही फरक पडला नाही. मग मी काय केलं, ते पिंपरकर सरांचं मोबाईलला हे पाहिलं मी, त्यांच्या ग्रुपने मला ते पाठवलं, मी सहज उचाकलं. तर मी त्यांना फोन केला, म्हणलं सर असं असं आहे, अमृत ज्यूस तुमचं याच्यावर काम करतं, गुडघे, सांधे, मणका, कंबर सगळ्या आजारावर. हो म्हणले चालतंय, सगळे आजारावर काम करते ते. माझी घेण्याची इच्छा नव्हती, परंतु मॅडम आणि पिंपरकर सरांनी मला एवढा आग्रह केला, तुम्हाला अमृत ज्यूस हे घ्यावाच लागेल. अहो म्हणले नाही मॅडम, थोडं पैशाचा प्रॉब्लेम आहे. नाही नाही म्हणले तुम्ही घेऊन तर पहा. घेतलं मी अमृत, सहा बाटल्या अमृत ज्यूस घेतलं. सहा बाटल्या अमृत ज्यूस घेतल्यानंतर मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोर्स चालू केला, सकाळ संध्याकाळ दोन टाईम. दोन महिने मला काही रिझल्ट नाही आला. दोन महिन्यांच्या नंतर मला थोडं थोडं जाणवायला लागलं. तर तिसऱ्या बॉटलमध्ये मला जवळजवळ तीस चाळीस टक्के फरक वाटला. तीस चाळीस टक्के फरक वाटल्यानंतर माझा राहिलेल्या दोन बॉटल पण मी शेवट तीन महिन्याचा कोर्स पूर्ण केला. तीन महिन्याचा कोर्स पूर्ण केल्यानंतर मला जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के गुडघ्याला एवढा जबरदस्त रिझल्ट आला. तर हे म्हणजे डॉक्टरच्यानी जे उपचार नाही झाले ते अमृत ज्यूसने हे काम केले. त्याच्यामुळे अमृत ज्यूस हे इतकं हे आहे ना, ते काही जरी झालं तर माझ्या ध्यानात, मनात आणि स्मरणात बी हे अमृत ज्यूस सोडून मला त्याच्याशिवाय मला पर्यायच नाही. म्हणून मी अमृत ज्यूसवर एवढा विश्वास आहे का हे अमृत ज्यूस हे प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. त्याच्यापासून मला दुसरा एक फायदा झाला आहे. माझे जास्त पोटाचा घेर होता, पचनक्रिया नव्हती होत.
पण माझी पचनक्रिया आणि पोटाचा घेर पण कमी झाला, वजन पण आता वजन केलं मी आता पाच सहा दिवसापूर्वी, माझं पहिल्यापेक्षा वजनापेक्षा आता जवळजवळ पाच किलो वजन कमी झाले. म्हणजे सगळ्या शरीरावर हे, हे अमृत ज्यूस काम करते. तुमचं पोटाचा आजार असू द्या, पित्त असू द्या, गुडघे असू द्या, सांधे असू द्या, मणके असू द्या, तुमच्या शरीराला जिथं शूट होईल ते शंभर टक्के काम करतं. म्हणून हे अमृत ज्यूस मी ते घेतलं घेतलं पण मी सहा बॉटल घेतल्यानंतर माझ्या मंडळीनं माझ्या परस्पर मला माहीत नसताना म्हणली अमृत ज्यूस घेतलं तिने. तिला थोडा प्रॉब्लेम होता पायाचा, तिच्या पायाची दोन शिर तुटलेली होती आणि ती म्हणली चला, मला न विचारता तिनं मग गुपचूप आपलं महिनाभर मला काय माहीतच नाही झालं. एक महिन्यानंतर घेतल्यानंतर मला माहीत झालं. ती म्हटली मी पण अमृत ज्यूस घेते. तर तिच्या तिला दोन पायावर असं बसता येत नव्हतं, पायाची दोन शिरीला तुटल्यामुळं तिचं दोन शिरीचं ऑपरेशन झालेलं आहे. पण तिला ते दोन बॉटलमध्ये तिला एवढा फरक झाला ना, ती कपडे वगैरे सर्व काम आता दोन पायावर बसून आणि खुरापतापणे शेतातलं वगैरे सगळं काम करता यायला लागलं. आणि तिचा दुसरा एक जबरदस्त रिझल्ट आहे का तिचं पोटाचा वात वगैरे होता आणि तिला पण एवढं, तर मी ते पहिलं सहा बॉटल पहिले चार माय मी घेतल्यानंतर त्या संपल्यानंतर तिच्या दोन संपल्या, मी परत सहा बॉटल घेतल्या आणि दोघांनी आम्ही सहा सहा बॉटलचा कोर्स केला. आता माझं अकरा महिने झाले कोर्स संपून, मला बिलकुलही त्रास नाही. अकरा महिन्यामध्ये बिलकुलही त्रास नाही. लोकांचे गैरसमज आहे, अमृत ज्यूसने परत औषध संपल्यावर परत त्रास होतो, अजिबात नाही होत. हे फक्त मनाचा निश्चय आहे. फक्त लोक काय करतात, फाफलून देतात. मी माझा स्वतःच रिझल्ट सांगतो, जगाचा नाही सांगत. पण हे अमृत ज्यूसने तुम्हाला सांगतो, हे शंभर टक्के डॉक्टर जसं आपल्याकडून डॉक्टर ते काय करतात, त्यांचं जर काम करायचं ठरलं तर आपल्याकडून लिहून घेतात. नशीब तुमचं, प्रयत्न माझे. पहिले आपल्याला काय करायचं झालं तर सही करायला हवी. तसं हे अमृत ज्यूस आपल्याला सही नाही करायला हवी. हे अमृत ज्यूस आपल्या बेचाळीस प्रकारच्या वनस्पतीचा अमृत ज्यूस आपल्या हे रक्त शुद्ध करून, आपली बॉडी शुद्ध करून सर्व आजारावर मात करतं. म्हणून या अमृत ज्यूसचा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. त्याच्यामुळे हे अमृत ज्यूस प्रत्येकाने घ्यावा बी. आणि मला एक दुसरं एक माझे एक दोन रिझल्ट सांगतो.